Hi everyone, welcome to my YouTube channel. अतिशय पौष्टिक अशी बिटाची भाजी आज आपण बघणार आहोत. इथे मी बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे. यामध्ये मी आता दोन मीडियम साईजचे बीट घेतलेले आहे. त्याला स्वच्छ धुवून त्याची साल काढून त्याला किसणीने किसून घेतलेले आहे. सर्वप्रथम आपण कढई तापत ठेवूया. त्यामध्ये मी दोन ते तीन चम्मच तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यावरती मी ते जिरं मोहरी घालणार आहे. इथे मी चिमूटभर हिंगही टाकलेला आहे. आता तयार साहित्य आपण टाकूया. यामध्ये मी कढीपत्ता, बारीक चिरलेली हिरवी मिरची घातलेली आहे आणि बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो घालून त्याला व्यवस्थित एकत्र करून घेणार आहे. यामध्ये मी चिमूटभर हळद, एक चमचा धना पावडर आणि चवीनुसार मीठ घालून त्याला व्यवस्थित एकत्र करून घेणार आहे. तयार आपण किसलेला बीट यामध्ये घालून आपण दोन ते तीन मिनिटं याला शिजू देणार आहे. आता मी झाकण उघडून बघते. तयार आहे आपली पौष्टिक अशी बीटाची भाजी. नक्की ट्राय करून बघा. आता यावरती मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे. कशी वाटली तुम्हाला बीटाची भाजी? प्लीज कमेंट करून कळवा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.